नवीन महाबळेश्वर हे पर्यावरणावरील कृत्रिम संकट, पर्यावरण अभ्यासक शिवाजी राऊत यांनी व्यक्त केली भीती. आंतरराष्ट्रीय कोप बावीस ने प्रोटेक्टेड एरिया घोषित केलेल्या सह्याद्री पश्चिम घाट हा अतिसंवेदनशील पर्यावरण क्षेत्र धोक्यात. पश्चिम घाट बाधित होणार की वाचणार हे समितीच्या अहवालावर अवलंबून. नवीन महाबळेश्वर प्रारूप विकास योजनेबद्दल प्राप्त झालेल्या हरकतींवर तापोळा, मेढा, पाटण आणि सातारा येथे सहा सदस्य समितीच्या समोर हरकतींच्या सूचना या पार पडल्या. जवळपास दोनशे नागरिक आणि अनेक ग्रामपंचायती यांनी मिळून नवीन महाबळेश्वरच्या प्रारूप आराखड्यास विरोध दर्शवला असून अनेक ग्रामपंचायतींनी आपल्या हरकती आणि ठराव लेखी स्वरूपामध्ये समिती सादर केली आहे. याबाबतचे वृत्त असे की महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ मर्यादित यांच्या वतीने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने असाधारण राजपत्र दोन क्रमांक एकशे सहा हे घोषित केले होते. त्यानुसार नागरिकांना सूचना आणि हरकती घेण्याबाबत संधी देण्यात आली होती. दिनांक तीन मार्च ते आठ मार्च दरम्यान या चारही ठिकाणी सुनावणी घेण्यात आली. गठीत केलेल्या समितीच्या मध्ये वैदेही रानडे, आशा डहाके, नरेंद्र डोके, पूर्वा केसकर, प्रदीप गोहिल, किशोर पाटील, जितेंद्र भोपळे, उदय चंदर या अधिकाऱ्यांचा समावेश होता. तापोळा येथे पार पडलेल्या सुनावणीमध्ये स्थानिक भूमिपुत्रांनी मोठ्या संख्येने भाग घेतला. मात्र सुनावणीस एकशे एकोणपन्नास नागरिकच हजर झाले. तसेच मेढा येथे झालेल्या सुनावणीस अठ्ठ्याहत्तर नागरिकांनी आणि ग्रामपंचायत यांनी एनजीओने लेखी स्वरूपामध्ये म्हणणे सादर केले. सातारा पंचायत समितीच्या दुसऱ्या मजल्यावर आयोजित केलेल्या या सुनावणीस पर्यावरणवादी कार्यकर्ते शिवाजी राऊत यांनी आपल्या पाच पानांचे निवेदन सादर केले. आपण मुंबई पर्यावरणवादी गटाचे कार्यकर्ते आहात का असे विचारणाही या प्रसंगी करण्यात आलेल्या सांगितले की माधव गाडगीळ समितीचा पश्चिम घाट पर्यावरण अहवाल दोन हजार अकराला हा भाग एक भाग आणि भाग दोन चा असून केंद्र आणि राज्य सरकारने या अहवालाबद्दल स्वीकारली आणि नाकारली याबद्दल जनतेला काही एक अवगत केले नाही. आंतरराष्ट्रीय पर्यावरणवादी संघटनांनी आणि कोप बावीसच्या अहवालामध्ये आशियाई खंडातील भारतातील पश्चिम घाट हा अतिसंवेदनशील आणि जैवविविधता भूस्तर हालचाली मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. सह्याद्री पठारावरील बॉक्साईटच्या खनिजाचे उत्खनन अवैध पद्धतीने होणार आहे. कोयना हे एकशे दहा टीएमसीचे एकोणीसशे साठ मेगावॅट वीज तयार करणारे धरण या नवीन महाबळेश्वर प्रकल्पामुळे याला बाधा पोहोचणार आहे. या धरणातील जलसाठ्यातील मृदुसंधारणाचा साठा हा तपासला नाही, त्यामुळे एकूण जल पर्यटन, निसर्ग पर्यटन तसेच वन्यजीव पर्यटन यासाठी आखण्यात आलेला हा अघोरी प्रकल्प भूमिपुत्रांना उद्ध्वस्त करणार आहे. आपल्या परंपरागत मालकी हक्कापासून तो हिसकावून घेणार आहे. म्हणून या नवीन महाबळेश्वर प्रकल्पाअंतर्गत भूमिपुत्रांनाच प्राधान्य द्यावं. जमीन खरेदी आणि जमीन फसवणूक तसेच जमिनीचा वाणिज्य वापर याबद्दल महाबळेश्वर, जावली, सातारा, पाटण या तालुक्यातील भूमिपुत्रांना विश्वासात घेऊन मगच हा प्रकल्प माथी मारावा असं राऊत यांनी आपल्या निवेदनामध्ये कथन केलं आहे.
समितीच्या सदस्यांनी सांगितले की आम्ही पण सर्व सूचना ऐकून घेणार आहोत, मात्र समितीला अधिकार नगररचना उपसंचालक यांनी जे दिले आहे त्यामध्ये फक्त जमीन वापर दोन हजार अकराच्या जनगणनेच्या आधारभूत सांख्यिकीच्या आधारेच आम्ही शून्य पॉईंट शून्य सात टक्के एवढाच वाणिज्य वापरासाठी जमीन वापर हा करणार आहोत. चौरस किलोमीटर एवढा सध्या जमीन वापर प्रकल्पासाठी गृहीत धरला आहे. मात्र या प्रकल्पावर लोकसंख्येचा अतिरिक्त पडणारा बोजा हा विचारात घेतला नाही. निवासी क्षेत्रासाठी शून्य पॉईंट त्रेपन्न टक्के क्षेत्र हे राखून ठेवले आहे, असेही समितीने अधिक कार्यकर्ते राऊत यांना या प्रसंगी सांगितले. दोन हजार एकवीसच्या जनगणना डाटा नसल्यामुळे हा निर्धारित केलेला शून्य पॉईंट शून्य सात टक्के ही जमीन एवढी कमी नवीन महाबळेश्वर प्रकल्पासाठी घेतलेली आहे. त्यामुळे महाबळेश्वर पर्यावरण हे उद्ध्वस्त होणार आहे असे म्हणता येणार नाही, असं त्यांनी कथन केलं. याबाबत विकास आराखड्याच्या घोषित मसुद्यावर म्हटलं आहे की त्रेसष्ट पॉईंट छत्तीस एवढी जमीन क्षेत्र राखीव निवासी क्षेत्रासाठी राखून ठेवली आहे. आम्ही फक्त आपल्या विधायक सूचना, विशेषतः भूमिपुत्रांना जमिनीवर हुसकावून लावू नये याबद्दलच्या सूचना राज्य सरकारला अहवाल देऊ. तसेच राऊत यांनी भूमिपुत्रांच्या विकासासाठी कॉन्क्रीटचे जंगल हा उपाय नाही असेही सांगितले. तसेच स्थानिक भूमिपुत्रांना मधुपालन, दुग्धपालन, पशुपालन, वनौषधी उत्पादन अशा स्थानिक युवकांच्या हाताला काम मिळणारा रोजगार योजना आणि विकास योजना राज्य सरकारने अंमलात आणाव्यात, त्या आखाव्यात असा आग्रह धरला. राऊत यांनी आपल्या सुनावणीच्या निवेदनामध्ये कथन केले की एकोणीसशे शहाण्णव पासून आज अखेर मुंबई पर्यावरणवादी गट हा दोन हजार सातशे चोपन्न बाय शहाण्णव या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाआधारे महाबळेश्वरची जंगल तोड रोखण्यात आणि अतिक्रमणे रोखण्यात काही प्रमाणामध्ये जबाबदारी पार पाडत आहे. एकूणच सत्तावीस चोपन्न शहाण्णव चे आदेश हे नवीन महाबळेश्वरसाठी सुद्धा विचारात घ्यावे, तरच जमीन अतिक्रमणे, जंगलतोड, खडकफोड, भूस्खलन हे सगळे प्रकार रोखता येतील, असंही राऊत यांनी याप्रसंगी सांगितलं. परप्रांतीयांना जमीन खरेदीला प्रतिबंध घालावा असेही शेवटी त्यांनी सांगितलं. विधायक सूचना भूमिपुत्रांचे स्थलांतर होऊ देऊ नये आणि त्यांच्या हाताला काम द्यावे या सर्व सूचना आम्ही अहवालामध्ये समाविष्ट करू असेही वैदेही रानडे यांनी शेवटी सांगितलं. आणि एका एका कार्यकर्त्याची सुनावणी अशा प्रकारे पार पडली. सातारा तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी व्यक्तींच्या हरकती असून त्या दिवसभर घेण्यात आल्या. लोकप्रतिनिधीशिवाय शासन समितीच्या पुढे सुनावणी झाल्यामुळे मागील सुनावणीपेक्षा या सुनावणीत नागरिकांनी आपली ग्राहणी तक्रार, आपल्या मागण्या अत्यंत रास्त पद्धतीने कथन केल्यावर समितीने त्याबद्दल नोंद घेतली असून असेही दिसून येत आहे.
रस्ते विकास महामंडळाच्या अनेक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पंचायत समितीच्या अपुऱ्या जागेमध्ये रांगेने उभे राहून नागरिकांनी, भूमिपुत्रांनी आपल्या हरकती आज लेखी स्वरूपामध्ये आणि तोंडी स्वरूपामध्ये कथन केल्या. एकूणच नवीन महाबळेश्वर प्रकल्प हा भूमाफिया, जमीन खरेदी माफिया आणि हॉटेल माफिया यांना या सर्व चार तालुक्यामध्ये कोणते जाचक नियम, अटी आणि शर्ती घालणार आहे याकडे नागरिकांचे लक्ष लागले असून शासन एकतर्फी हरकती आणि सुनावणीचा अहवाल आणि सारांशाने समितीचा उघड न करताच नवीन महाबळेश्वर पर्यावरणाचा नाश, भूमिपुत्रांचा विनाश असं होणार की काय याकडे चार तालुक्यातील दोनशे पस्तीस गावातील अनेक कुटुंबाचं लक्ष आहे. भयग्रस्त सरपंच महिला हा प्रकल्प होऊ नये म्हणून जीवाच्या आकांताने लेखी निवेदन देताना दिसत होते. मात्र आपला इलाज नाही असेही त्यांना यावेळी सुनावणीवेळी हताशपणे वाटत असल्याचे दिसून आले. प्रस्तुत पर्यावरणवादी आणि ज्येष्ठ पत्रकार राऊत यांनी या सर्व आखोदेखा सुनावणीचा कथन केलेला आणि सहभाग घेतलेला वृत्तांत सादर केला आहे. त्यांचे लेखी निवेदन दिले असून त्यांचा एकशे एक्केचाळीसावा क्रमांक होता. त्यांना महामंडळाचे सुनावणीस हजर राहण्यास तीनशे पंच्याहत्तर क्रमांकाचे पत्र हे प्राप्त झाले होते. त्यांना तापोळ्यास हजर राहण्यास कळवण्यात आले होते. मात्र विनंतीनंतर त्यांना सातारा येथे म्हणणे मांडण्याची संधी देण्यात आली.
छप्पन। आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.